ओम शांती. आज आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला संगमावर सेवा करून गायन योग्य बनायचे आहे. मग भविष्यामध्ये पुरुषोत्तम बनल्यामुळे तुम्ही पूजा लायक बनाल. प्रश्न, कोणती व्याधी मुळापासून नष्ट होईल तेव्हा बाबांच्या हृदयामध्ये स्थान मिळेल? उत्तर, एक. देहभिमानाची व्याधी. या देहभिमानामुळे साया विकारांनी महारोगी बनवले आहे. हा देहभिमान नष्ट झाला तर तुम्ही बाबांच्या हृदयामध्ये स्थान मिळवाल. दोन. बाबांच्या हृदयामध्ये स्थान मिळवायचे असेल तर विशाल बुद्धी बना, ज्ञानचितेवर बसा, रुहानी सेवेला लागा आणि तोंडाने बोलण्यासोबतच बाबांची चांगल्या प्रकारे आठवण करा. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक. समजदार अर्थात ज्ञानी बनून मायेच्या वादळाकडून कधीही हार पत्करायची नाही. डोळे धोका देतात म्हणून आपली काळजी घ्यायची आहे. कोणत्याही विकारी गोष्टी या कानांनी ऐकायच्या नाही. दोन. आपल्या मनाला विचारायचे आहे की मी किती जणांना आप समान बनवतो. मास्टर पतितपावनी बनून सर्वांना पावन अर्थात राजराजेश्वरी बनविण्याची सेवा करत आहे का? माझ्यामध्ये कोणते अवगुण तर नाहीत ना? दैवी गुण कितपत धारण केले आहे? आजचे वरदान आहे, प्रत्येक संकल्प अथवा कर्माला श्रेष्ठ आणि सफल बनविणारे ज्ञानस्वरूप समजदार भव. जे ज्ञान स्वरूप समजदार अर्थात ज्ञानी बनून कोणताही संकल्प किंवा कर्म करतात ते सफलता मूर्त बनतात. याचेच यादगार भक्तिमार्गामध्ये कार्याला आरंभ करते वेळी स्वस्तिक काढतात आणि गणेशाला नमस्कार करतात. हे स्वस्तिक स्वस्थितीमध्ये स्थित होण्याचे आणि गणेश ज्ञानसंपन्न स्थितीचे प्रतीक आहे. तुम्ही मुले जेव्हा स्वतः ज्ञानसंपन्न बनून प्रत्येक संकल्प किंवा कर्म करता तर सहज सफलतेचा अनुभव होतो. स्लोगन आहे, ब्राह्मण जीवनाची विशेषता आहे खुशी, त्यामुळे खुशीचे दान करत रहा. ओम शांती.